हॅलो गाईज, मी आहे अनिकेत आणि माझ्या व्लॉगमध्ये तुमचं पुन्हा एकदा स्वागत आहे. तर मित्रांनो, बरेच दिवसाने व्हिडिओ येणार आहे, म्हणजे व्लॉगच्या स्वरूपात. तर मित्रांनो, यापुढे नियमित vlog यूट्यूबवर येतील असा मी प्रयत्न करणार आहे. रोज व्हिडिओ टाकण्याचा प्रयत्न करणार आहे. तरी आज व्हिडिओला आपण पर्यापासून स्टार्ट करूया, कारण पावसाळा चालू झाला आहे आणि पर्याला पाणी खूप सुटलं आहे. तर तोच पहिला तुम्हाला दाखवतो. तर स्टार्ट करूया. तर मित्रांनो, आता आपण निघतो आहे आणि हा आपला बघू शकता इथे चौक आहे. हा तुम्हाला माहीतच असेल ऑलरेडी, हा तांबेवाडीचा चौक आहे. आणि गाईज बघू शकता तिथनं गजा आणि हार्दिक सुद्धा आलेले आहेत. गजा हार्दिक जरा हाय करा. हाय झालेला आहे. आता आपण चाललेलो आहे पर्याच्या वाटेने. तर गाईज पर्याला इथे हौर आलेला आहे, बघू शकता इथे खूप हौर आला आहे, पाणी शुद्ध दिसत नाही इथे. तर मित्रांनो पुढे जाऊया आपण. ते पाटाला सुद्धा मस्त पाणी सुटलंय, बघू शकता इथे पुढे पातेरा अडल्यामुळे खाली पाणी जाते सगळं. भारी आहे पाणी, खतरनाक आहे, पोहायला मजा येईल. जर पोहायला भेटलं तर बघू. हा पातेरा न काढल्यामुळे हे असं पाणी सगळं बाहेर जातंय, नाही तर बरोबर पाटात असतं पाणी हे. हा पातेरा वगैरे बघू शकता किती आहे, खूप आहे. थोड्या वेळाने येताना हा पातेरा साफ करायला पाहिजे, जेणेकरून पाणी चांगलं येईल. फक्त भीती कसलं इथे मोबाईल पाण्यात पडण्याची, बाकी काय नाही. बघू शकता होर भरपूर आलेला आहे. आई शपथ, पाणी किती आहे बघा, खूप हौर आला आहे. आणि ही आपली तांबेवाडीची विहीर.
हिचं काम होणार होतं मे महिन्यामध्ये, पण काय आपल्याला काम ह्याचं काही दिसत नाही आहे झालेलं. विहिरीत पाणी किती आहे बघूया. हो बाईसा, पाणी बघा केवढं आहे ते, एकदम खतरनाक मध्ये पाणी फुल आहे एकदम. पाण्यात मासे सुद्धा आहेत, म्हणजे पाणी शुद्ध आहे. तर पुढे जाऊया आपण. हो भाई, हे बघू शकता तुम्ही मित्रांनो, बघू शकता इथे पाणी भरपूर आलेलं आहे पर्याला. हे बघा, इथे पुढे तर हौरच आहे हा, एक प्रकारचा हौर आहे हा, म्हणजे आपण मराठी शुद्ध भाषेत याला पूर म्हणतो. हे बघा, हो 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 हो. हा आपला पर्याय तांबेवाडीचा पर्याय. तांबेवाडीच्या पर्याने रौद्र रूप धारण केलेलं आहे. रौद्र रूप पण असं तसं नाही आहे, गंगा नदीसारखं. ही आपली विहीर, ती बुजली आहे आता. आणि आमचा पोहण्याचा एरिया तो आहे, पण काय आता काय पोहू नाही शकत, कारण चान्सेस खूप कमी आहेत. <laughs> वाहून जायचे चान्सेस भरपूर आहेत. बघू शकता तुम्ही इथे पाणी खूप आलंय. तर मित्रांनो, बघू शकता इथे पर्याने रौद्र रूप धारण केलेलं आहे इथे. तर आम्ही चाललोय घरी.